नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं प्रचारामध्ये आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक 17मधील अधिकृत उमेदवार मंगेश मोरे, प्रमिला मैंद, शैलेश ढगे आणि मंगला आढाव यांनी थेट जनसंवादावर भर दिलाय. प्रचारा फेरीदरम्यान या उमेदवारांनी जेल रोड परिसरातील इंदिरा गांधी नगर, कॅनॉल रोड या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधला. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांशी संवाद साधला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार मशाल या चिन्हाचा प्रचार करत संपूर्ण प्रभागामध्ये प्रचार फेरी काढत असताना सर्व धर्म समभाव दिसून आला. उमेदवारांनी मुस्लिम बांधवांची भेट घेतली. यावेळी उमेदवारांनी संवाद साधला. याप्रसंगी मंगेश मोरे, मंगला आढाव, उर्मिला मैन, शैलेश ढगे यांनी बोलताना सांगितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्वसामान्यांची, सर्वधर्मीयांची आणि सर्व समाज घटकांची बाजू घेणारी चळवळ असून प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभागाचा विकास हा सर्वांना सोबत घेऊनच होऊ शकतो. शांतता, एकोपा आणि सामाजिक सलोखा जपत विकासाची मशाल पेटवण्यासाठी मशाल या चिन्हावरच मतदान करा असं आवाहन यावेळी उमेदवारांनी केलंय.
नमस्कार, मी स्वप्रमिला कैलास मैंद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मी उमेदवारी करत आहे. मी आपल्यातलीच एक सर्वसामान्य महिला आहे. माझं मूलभूत गरजा तर मी त्या पूर्ण करणारच आहे. स्वच्छ पाणी, सुरक्षित रस्ते आणि सुव्यवस्थित असे नाले, ड्रेनेज आणि रस्त्यांवरचे लाईट. पण माझं पुढचं विजन खूप वेगळं आहे. वायरलेस आपला प्रभाग करेल. माझं महिलांसाठी खूप मोठं उद्देश आहे की महिलांना घरी बसल्या कसा मला इन्कम स्रोत जनरेट करता येईल आणि तरुणांसाठी कुठल्या संधी देता येईल कामाच्या, की शैक्षणिक गरजा मी कशा पद्धतीने पूर्ण करेल आणि फोर्थ म्हणजे महिलांची प्रभागामध्ये सुरक्षा.
नमस्कार, मी मंगला प्रकाश आढाव. मी प्रभाग क्रमांक 17 ब गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी उमेदवारी करत आहे. आपले सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्व उमेदवारांना विजय करा ही नम्र विनंती.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी शैलेंद्र आत्माराम ढगे, माजी नगरसेवक. मी प्रभाग क्रमांक 17मधून ड या गटातून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहे. मी माझ्या नगरसेवकाच्या कारकिर्दीत 2012 ते 17 या प्रभागामध्ये बरीच अशी विकासाची कामं केली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज इंडोर क्रीडांगण असेल, महिलांची व्यायामशाळा असेल, महिलांची अभ्यासिका असेल, मुलांची अभ्यासिका असेल, पाण्याची टाकी असेल, 17 ठिकाणी ग्रीन जिम असतील, अनेक रस्ते मी व्यवस्थित केले, अनेक गार्डन मी व्यवस्थित केले. त्याचप्रमाणे भूमिगत ज्या विजेचा प्रश्न आहे त्या भूमिगत तारा मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणच्या वीज जी आहे त्याच्या MECBच्या तारा आहे त्या MECBच्या तारा मी भूमिगत केलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी जे काही गुंडगर्दी व्हायची तिथे मी पोलिसांची गस्त घालून ती बरीचशी कमी कमी केली होती आणि परिसरामध्ये शांतता कशी राहील, सुरक्षितता कशी राहील यासाठी मी नेहमी प्रयत्न करत आलो आहे. माझा नाशिक महानगरपालिकेमध्ये त्यावेळेस कार्यक्षम नगरसेवक म्हणून गौरव झालेला आहे. अशा या कामानिमित्त मला पारितोषिक देखील मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की माझ्या कारकिर्दीतला जो कामाची पद्धत होती आणि आता गेले 8.5 वर्षापासून जे काम आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि नगरसेवक हा फक्त कार्ड फिरवण्यापुरता किंवा नाव गाजवण्यापुरता असेल तर तो जनतेची नाळ तुटलेली असेल, जनतेशी संपर्क नसेल, जनतेच्या कामाशी त्याला काही चिंता नसेल तर असा नगरसेवक काय कामाचा? म्हणून या प्रभागामध्ये बदल घडवण्याची फार गरज आहे आणि अशी विनंती मी आपल्याला सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना करीत आहे. मंगलमूर्ती नगरमध्ये बुद्धविहाराची जी इमारत आहे ती माझ्या कारकिर्दीत उभी राहिली. दशकमधील जे बुद्धविहार आहे त्याची सुधारणा देखील माझ्या कारकिर्दीत झाली. त्याचप्रमाणे दुर्गामाता मंदिर असेल, रामेश्वर नगरमधलं गणपती मंदिर असेल, लोखंडे मळ्यामधलं नागदेवतेचं मंदिर असेल, खरजूर मळ्यातलं शंकर भगवानचं मंदिर असेल किंवा निसर्गगोविंदमधलं दक्षिण हनुमानाचं मंदिर असेल, हे सर्व मंदिरं माझ्या कारकिर्दीत झाली. आणि यांच्या कारकिर्दीत मात्र अमृतवाहिनी योजना जी महाराष्ट्र सरकारची योजना आहे, या योजनेमार्फत जे नळ बसवण्यात आले त्या नळाच्या जोडण्या म्हणून या लोकांनी, माजी नगरसेवकांनी आपल्या या लोकांकडून, मतदारांकडून आपल्या 2000 ते 10,000पर्यंत पैसे काढून घेतले. जोडणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची पावती दिली गेली नाही. यामध्ये भाजी मार्केटमध्ये साधी भाजी विकायला बसलेला एखाद्या व्यक्तीकडून महापालिका जेव्हा पावती फाडते तेव्हा 10 रुपयाची पावती त्याला देते, तेव्हा 10 रुपये घेते. इथे हजारो रुपये घेतले गेले, कोणालाही पावती दिली गेली नाही. आणि ही लूट होती, ही सरासर लूट होती, ही फसवणूक होती. आणि त्याच्यामुळे झालं काय की पाणी तर आलं नाही आणि त्या याचे पैसे गेले, म्हणजे बाबा गेल्या आणि दशमे गेल्या, असा प्रकार या जनतेचा झालेला आहे. ही घोर फसवणूक प्रभाग क्रमांक 17मध्ये या लोकांकडून करोडो रुपये गोळा करून झालेली आहे. मी प्रभाग क्रमांक 17मधील सर्व सुज्ञ नागरिक, सुज्ञ मतदारांना आवाहन करू इच्छितो की प्रभागाच्या विकासासाठी जो विकास प्रभागाचा खुंटला आहे, 8.5 वर्ष या प्रभागातले रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते ह्याची परिस्थिती, गार्डनची दुरवस्था जी झालेली आहे, पाणी येत नाही, एक टायमाला पाणी येतं, पूर्वी दोन दोन वेळेस पाणी यायचं, पाण्याची हालत, ती पण पावसाळ्यात पाण्याची हालत झाली. या सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी मी आपणास आवाहन करतो की नगरसेवक पदासाठी आपण प्रभाग क्रमांक 17मधील सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
नमस्कार, मी आपलाच मंगेश लक्ष्मण मोरे. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्या प्रभाग क्रमांक 17मधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं उमेदवारी करीत आहे. माझी आई स्वर्गवासी सुनंदाताई मोरे या देखील माजी नगरसेविका राहून गेलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही भरघोस असे आमच्या परिसरामध्ये कामं केली. महत्त्वाचा प्रश्न आमच्या माता भगिनींकरता पाणी प्रश्न होता. आमच्या परिसरामध्ये पाणी प्रश्नाचा खूप वर्षानुवर्षाचा जो वर्षानुवर्षे जी अडचण होती ती दूर करण्यामध्ये आम्ही सक्षम राहिलो आणि यशस्वी राहिलो. दुर्दैवाने कोविड काळामध्ये माझ्या आईचा दुःखद निधन झालं. त्याच्यानंतर आम्हाला या प्रभागाची सेवा करण्याची संधी मिळाली नाही. पण निश्चितच या येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी पुन्हा आपल्यासमोर एक नवी उमेद घेऊन, एक प्रभागाचा विकास करण्याची मनात इच्छा घेऊन मी आपल्या सर्वांकडे आपले आशीर्वाद मागण्यासाठी येत आहे. निश्चितच आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनी मला आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी मला आपण एक यशस्वी कराल, मला एक संधी द्याल अशी मी तुमच्याकडे सदिच्छा व्यक्त करतो. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी निवडणूक लढवित आहे. आमचा उद्देश आहे का आपला प्रभाग महिलांसाठी सुरक्षित कसा करता येईल, जेणेकरून आपल्या माता भगिनींना कुठल्याही प्रकारची भीती मनात त्यांच्या राहणार नाही. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आम्ही अनेक माध्यमातनं आपला प्रभाग सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. CCTV प्रत्येक कॉलनीपर्यंत पोहोचवणं हा देखील आमचा एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये आहे. प्रत्येक गल्लोगल्लीपर्यंत आम्ही CCTV पुरवण्याचा, CCTV लावण्याचं आम्ही काम करणार आहोत. दुसरा मुद्दा आमचा असा आहे का आपल्या या प्रभागाला जेवढं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण बघतो तेवढंच आपला हा प्रभाग शेजारीचे एक प्रकल्प असल्यामुळे डासांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे. तो देखील प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. त्या एका केंद्रामुळे, एका ठिकाणामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये डास आपल्या प्रभागामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या वस्तीमध्ये येत असतात. त्याच्यावरती उपाययोजना करून तो डासांचा प्रादुर्भाव कसा कमी करण्यात येईल, जेणेकरून भविष्यामध्ये लहान बालगोपाळांना, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना, तरुणांना डेंग्यूसारख्या आजारांना सामोरे जावं लागतं. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या प्रभागामध्ये डेंग्यूचे अतिशय मोठ्या प्रमाणात डेंग्यूचे रुग्ण हे आपल्या प्रभागात मागील काही वर्षात आपल्याला बघायला मिळाले, त्यावरती उपाययोजना करण्याचं देखील आम्ही काम करू. आणि पावसाळ्यामध्ये गल्लोगल्लीमध्ये गुडघ्याच्या वर पाणी बिल्डिंगच्या खालीच असते, कॉलन्यांमध्ये गुडघ्यांच्या वर पाणी असते, त्यावरती उत्कृष्ट असा ड्रेनेजच्या माध्यमातून ते पाण्याची वहिवाट कशी लावता येईल हा देखील आमचा प्रयत्न राहणार आहे. तसेच वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना एक गृहोद्योग कशा आम्हाला त्यांना मिळवून देण्यात येतील याबद्दल आम्ही विचार करू. त्यांचे हात कसे बळकट करण्यात येतील उद्योग देऊन याचा देखील आम्ही 100% विचार करणार आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.